कोणी आणली.
आज या ठिकाणी चालू वर्षीच्या महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीच्या निमित्तानं, स्पर्धेच्या निमित्तानं तालीम संघाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पैलवान किशोर पोकळे, पैलवान अनिल अनिल सोपानदादा पोकळे, बापूसाहेब पोकळे उद्योजक, पैलवान यशवंत लायगुडे, पैलवान तुषार पोकळे या मल्लांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं चांगलं असं नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आणि धायरीगाव तालीम संघाच्या वतीने या पैलवान मंडळीचं मी या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन करतो की या ठिकाणी कुस्ती आणि कुस्तीची परंपरा जपण्याचं काम खऱ्या अर्थानं या मुलांनी आज या आधुनिक काळाच्या पडद्यात जे काय लपलेलं आहे त्याला न जुमानता या ठिकाणी आज ज्या चालूल्या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी तालुक्याच्या चाचणी स्पर्धा या मुलांनी या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी परंपरा आता ज्या ठिकाणी लहान मुलांची कुस्ती सुरू होणार आहे अशी परंपरा मुलामध्ये खेळण्याचा योग हा आलेला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये क्रीडा म्हणजे कुठलाही खेळ असो, हे खेळाचं प्रत्यक्ष करून या ठिकाणी तरुण मुलांनी यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाला चालना द्यावी आणि पुढील हा महाराष्ट्र केसरीच्या ज्या स्पर्धा आहेत त्या नगरला होणार आहे याची आपण सुद्धा दखल घ्यावी. जिल्हास्तरीय कुस्ती अजून या ठिकाणी अनिल पोकळे त्या ठिकाणी जिल्ह्याचे सदस्य आहेत, कोंडव्याला आहे, तर या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा आपण कुस्ती स्पर्धेसाठी जावं. आणि पुन्हा एकदा या पाचही मल्लांचं मी या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने त्याचप्रमाणे या ठिकाणी धायरीगाव तालीम संघाच्या वतीने मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आता कुस्तीला सुरुवात होईल. राजाबाप्पा लायगुडे त्याचप्रमाणे बापूसाहेब पोकळे यांनी कुस्तीचं आयोजन करावं, कुस्ती सोडवण्यासाठी पंच म्हणून काम करावं. पैलवान Kishor Pokale.
Hello hello check hello hello check hello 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 hello.
Hello, सर्व पैलवानांनी एक विनंती आहे, आपल्याला जे कुपन दिले ते जेवणाचं कुपन आहे. बारा साडेबारा जेवण चालू होईल. आता गटातली एक एक कुस्ती आपण या ठिकाणी घेतोय. नंतरचं सत्र चार वाजता सर्व चालू होईल. ज्युनियर आणि सिनियर चार वाजता दुसरं सत्र चालू होईल. आता एका पहिल्या सत्रामध्ये आपण गटातली एक एक कुस्ती घेतोय.
बांधकाम व्यावसायिक राष्ट्रवादीचे युवा नेते कुणालजी पोकळे आपलं स्वा अखिल धारेगाव तालीम संघाच्या वतीने हार्दिक स्वागत. थोडा सर्व मान्यवरांना विचारून थोडा बदल केलेला आहे. पंच कमिटीने आणि सर्व आयोजक कमिटीने एक निर्णय घेतला की सर्वच कुस्त्या या साडेतीन नंतर सर्वच कुस्त्या होतील, याची सर्वांनी नोंद घ्या. जेवण या ठिकाणीच आहे. एक बारा वाजता समोरच हॉल आहे, त्या हॉलमध्ये जेवण आहे. ज्यांना कुपन कोणाला दिलेले आहे त्यांना साडेतीन वाजता कुस्त्या चालू होतील. सिनियर आणि बालगट सर्वांनी एक नोंद घ्यायची, साडेतीन वाजता सर्व कुस्त्या चालू होतील. सर्वांनी साडेतीन वाजता या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी लॉट पाडायचं चालू आहे, अजून अर्धा तास लागतील लॉट पाडायला. साडेतीन वाजता सर्व कुस्त्या होतील. सर्व मला विनंती, साडेतीन वाजता या ठिकाणी यायचंय.